सिंह राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सुरू होणार तुमच्या कर्मफळांचा मोठा हिशोब. सत्य कडू आहे आणि टाळून फायदा नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. डिसेंबर हा महिना सिंह राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा काळ केवळ नवीन वर्षाची तयारी करणारा काळ नाही, तर हा काळ आहे तुमच्या गेलेल्या संपूर्ण वर्षभरातील कर्मांचे अंतिम तोलामोलाचा. ज्यांनी चांगले कर्म केले आहेत त्यांना या काळात अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष स्वरूपात फळ मिळेल, पण ज्यांनी चुकीचे निर्णय घेतले आहेत, भावनांच्या भरात काही कठोर पावलं उचलली आहेत किंवा कोणालाही अन्याय केला आहे, त्यांच्यासाठीही हा महिना एक आरसा ठरणार आहे. हा लेख तुम्हाला डिसेंबर महिन्यात येणाऱ्या सिंह राशीच्या मोठ्या कर्मा हिशोबाचे खरे, कडू पण आवश्यक सत्य स्पष्टपणे सांगणार आहे. सिंह राशीसमोर येणाऱ्या कर्मांचा खरा निकाल. सिंह म्हणजे साहस, अभिमान, नेतृत्व, तेज, आत्मविश्वास आणि मोठ्या निर्णयांची क्षमता. पण दोन हजार पंचवीसच्या आधीचा संपूर्ण काळ तुमच्यासाठी भावनिक, आर्थिक आणि वैयक्तिक स्तरावर हालचाल निर्माण करणारा होता. या प्रवासात तुम्ही अनेक वेळा स्वतःला तोडून पुन्हा उभं केलं. आता डिसेंबर तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही या सगळ्यातून किती योग्य मार्गावर चाललात आणि किती चुकलात. कर्म म्हणजे केवळ चांगले किंवा वाईट कृती नाहीत, तर तुमच्या शब्दांनी, निर्णयांनी, तुमच्या विचारांनी निर्माण केलेली ऊर्जा. सिंह राशीने गेल्या काही महिन्यात खूप ऊर्जा खर्च केली आहे. आता ती ऊर्जा डिसेंबरमध्ये परत तुमच्याकडे येणार आहे. चांगल्या कर्मांचे फळ अचानक आणि वेगानं मिळण्याचा कालखंड. डिसेंबरची सुरुवात होताच सिंह राशीभोवती ऊर्जा बदलते. तुम्ही मागील काही महिन्यात ज्या गोष्टींसाठी शांतपणे प्रयत्न केले, जिथे मेहनत घेतली, पण त्याचे परिणाम काही केल्या दिसत नव्हते, त्या गोष्टी अचानक तुमच्या हातात यायला सुरुवात होईल. तुम्ही केलेली एखादी मदत, घेतलेले एखादे योग्य निर्णय, एखाद्या व्यक्तीला दिलेला वेळ, तुमची प्रामाणिकता याचा मोठा परतावा तुम्हाला मिळेल. ज्या सिंहांनी स्वतःला कधीही अनैतिक गोष्टींमध्ये गुंतवले नाही, त्यांच्यासाठी हा काळ सोन्याची संधी उघडणारा आहे. अचानक मिळणारी नोकरीची बातमी, व्यापारी सौद्याचे निश्चित होणे, अडकलेला पैसा परत मिळणे, मित्र परिवारातून येणारी अनपेक्षित मदत, हे सर्व तुमच्या चांगल्या ऊर्जेचे परिणाम असतील. चुकीचे बोलण्याचा, वागण्याचा आणि अहंकाराचा हिशोब. सिंह राशीचे व्यक्तिमत्व तेजस्वी असते, पण कधीकधी त्यात अभिमान मिसळला की शब्द धारदार होतात. डिसेंबरमध्ये तुम्ही कोणाला नकळत दुखावले असेल, चुकीच्या पद्धतीने बोलले असाल, स्वतःच्या अहंकारामुळे एखादी चूक केली असेल, तर त्याचा आरसा तुमच्यासमोर येऊ शकतो. काही लोक तुमच्या बोलण्याबद्दल नाराजी व्यक्त करतील, काही जुने गैरसमज डोके वर काढतील, काही तुम्हाला थेट सामोरे येऊन तुमच्या वागण्याची चौकशी करतील. हा काळ शिक्षा देणारा नाही, तर जागृत करणारा आहे. अहंकार सोडून स्वीकार करणे हीच या टप्प्यातील किल्ली आहे. नातेसंबंधात अंतिम सत्याची परीक्षा. ज्या नात्यांमध्ये बरीच काळापासून शांतता नव्हती, संवाद कमी झाला होता किंवा सतत गैरसमजाचे ढग दाटलेले होते, त्यांचे सत्य डिसेंबरमध्ये स्पष्ट होणार आहे.
कुणावर तुम्ही मनापासून प्रेम करत असाल, त्यासाठी प्रयत्न करत असाल, तर ते नाते वाचेल आणि अधिक मजबूतीने उभे राहील. पण तुम्ही एखाद्यावर प्रेमाचे नाटक केले असेल, बोलून काही सांगितले आणि कृती मात्र पूर्ण उलटी असेल, तर हे नाते तुमच्या जीवनातून बाहेर जाण्याची शक्यता जास्त आहे. हा काळ तुम्हाला सांगतो, नाते राखण्यासाठी केवळ शब्द नाही, हृदय आणि कृती दोन्ही लागतात. पैशाच्या बाबतीत मोठा कर्मा हिशोब, गमावणे आणि मिळवणे दोन्ही शक्यता. डिसेंबरच्या दुसऱ्या ते तिसऱ्या आठवड्यात आर्थिक चढउतार सुरू होतील. ज्यांनी मेहनतीने, योग्य मार्गाने, संयमाने पैसे कमावले आहेत, त्यांच्यासाठी अचानक मोठा आर्थिक फायदा होणे शक्य आहे. अडकलेला पैसा परत येणे, नवीन प्रोजेक्ट मिळणे, जुनी गुंतवणूक नफा देणे. पण ज्यांनी लोभ, नासमज, शॉर्टकट, उधळपट्टी, कर्जे वाढवणे किंवा चुकीच्या व्यवहारांमध्ये सहभाग घेतला, अशा सिंह जातकांसाठी हा काळ गमावण्याचा हिशोब दाखवू शकतो. हा काळ पैसे टिकवण्याचा, सावध राहण्याचा आणि आर्थिक शिस्त पाळण्याचा आहे. करिअरमध्ये अंतिम निर्णय आणि दिशादर्शन. तुमचे वरिष्ठ, तुमचा बॉस किंवा तुमचे काम ओळखणारे लोक तुमची खरी क्षमता या महिन्यात तपासतील. तुमच्या कामाची, तुमच्या नेतृत्वाची, तुमच्या जबाबदारीची खरी परीक्षा आता आहे. ज्या सिंहांनी मेहनत, समर्पण, जबाबदारी आणि प्रामाणिकता दाखवली आहे, त्यांना प्रमोशन, नवी संधी, कौतुक आणि मान मिळणार आहे. पण ज्यांनी वेळेवर काम केले नाही, इतरांवर दोष टाकले, जबाबदारी टाळली किंवा कामाला गंभीरपणे घेतले नाही, त्यांना कटू सत्याचा सामना करावा लागेल. हा महिनाच सांगेल की दोन हजार पंचवीसमध्ये तुमची करिअर प्रगती कोणत्या मार्गाने जाणार आहे. आरोग्याचे संकेत तुम्हाला तुमच्या सवयींचा हिशोब देतील. शरीर हा तुमच्या कर्माचा पहिला आरसा असतो. तुम्ही गेल्या काही महिन्यात अयोग्य आहार, जास्त ताण, अपुरी झोप, मनातील ताण, भावनिक थकवा झेलला असेल, तर डिसेंबरमध्ये शरीर थांबून तुम्हाला विश्रांती मागेल. ही विश्रांती दुखणे, थकवा, सूज, डोकेदुखी, सांधेदुखी किंवा अनियमित आरोग्य समस्यांच्या रूपात प्रकट होऊ शकते. जे सिंह रोजच्या आयुष्यात शिस्तबद्ध राहिले, वेळेवर झोपले, योग्य आहार घेतला, व्यायाम केला, त्यांना या महिन्यात शरीर ऊर्जावान ठेवेल. आरोग्य तुमच्यासाठी एक संकेत आहे. शरीराकडे दुर्लक्ष केल्यास ब्रह्मांड तुम्हाला विश्रांती भाग पाडून देईल. आध्यात्मिक उन्नती, मानसिक शांती आणि दैवी संकेत. डिसेंबरच्या उत्तरार्धात सिंह राशीला एक विशिष्ट मानसिक बदल जाणवेल. जणू काही मनातली धूळ झटकली जातीये, आतल्या भावनांना जाग येतीये आणि तुम्हाला तुमच्या जीवनाचा हेतू समजायला लागतीये. अचानक येणारी स्वप्ने, गूढ संकेत, अनोखी शांतता, ध्यानाची ओढ, उत्तरे आतून मिळणे, हे सर्व तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. हा काळ सांगतो की तुमच्या जीवनातील पुढचा टप्पा आध्यात्मिकतेशी जोडलेला आहे. तुम्ही ज्या कर्माची शुद्धी केली आहे, त्याचे दैवी फळ म्हणजे अंतर्मनातील शांती. घरी आणि कुटुंबात जुनी प्रकरणे उघड होणे. कुटुंबातील काही मुद्दे ज्यांचं वर्षभरात निराकरण झालं नाही, ते आता समोर येतील. हे ताण वाढवण्यासाठी नाही, तर पूर्ण करण्यासाठी असते.
काही सिंहांना कुटुंबाकडून अपेक्षित सहकार्य मिळेल, जुनी गैरसमजूत मिटेल किंवा काहींना त्यांच्या चुका कुटुंबात दाखवून दिल्या जातील. हा काळ घरगुती वातावरण शुद्ध करण्याचा आहे. जो सिंह शांत राहील, संवाद करेल, बुद्धीने विचार करेल, तो घरातील परिस्थिती स्वतःच्या बाजूने वळवेल. दोन हजार पंचवीसमध्ये जाण्यापूर्वी मोठी जीवन स्वच्छता प्रक्रिया. सर्वात महत्त्वाचा टप्पा. डिसेंबर हा महिना तुमच्या जीवनातील जुनी ऊर्जा, जुने लोक, जुने ताण, चुकीच्या सवयी, भावनिक वेदना आणि अवांछित नाती साफ करणारा आहे. तुमच्या आयुष्यातून काही गोष्टी निघून जातील, काही लोक दूर होतील, काही संधी गमावाल, काही निर्णय बदलतील आणि तुम्हाला हे स्वीकारावंच लागेल, कारण ब्रह्मांड नवीन ऊर्जा दाखल करण्याआधी जुनी ऊर्जा काढून टाकते. दोन हजार पंचवीस हा सिंह राशीसाठी उन्नती, तेज आणि यशाचा वर्ष असेल, पण त्याआधी डिसेंबर तुमची तयारी करत आहे. डिसेंबर तुमच्या आयुष्याचं न्यायालय आणि तुम्हीच तुमचे न्यायाधीश. सिंह राशीसाठी डिसेंबर हा महिना फक्त महिन्यांचा बदल नाही. हा काळ म्हणजे तुमच्या भूतकाळाचा, वर्तमानाचा आणि पुढील भवितव्याचा निर्णय देणारा एक पूल आहे. या पुलावर उभं राहून तुम्ही मागे पाहाल तर तुम्हाला तुमचे केलेले कृत्य दिसतील आणि पुढे पाहाल तर दोन हजार पंचवीसचा उज्ज्वल तेजस्वी मार्ग तुमची वाट पाहत आहे. पण या दोन गोष्टींच्या मध्ये उभा आहे कर्माचा हिशोब, जो कोणालाच टाळता येत नाही. सिंह राशींसाठी हा हिशोब विशेष आहे, कारण तुम्ही अनेकदा लोकांपेक्षा स्वतःवर जास्त कठोर असता. तुम्हाला नेतृत्व आवडते, पण त्याची किंमतही तुम्हाला चुकवावी लागते. डिसेंबर म्हणतो, तुम्ही जिथे योग्य होता तिथे तुम्हाला योग्य फळ मिळेल. तुम्ही जिथे चुकीचे होता तिथे तुम्हाला ती चूक स्वीकारावी लागेल. हा महिना तुमच्या जीवनातील तीन मोठ्या गोष्टी बदलतो. एक, तुमची ऊर्जा कोणाकडे द्यायची आणि कोणाकडून परत घ्यायची. डिसेंबर तुम्हाला सांगतो, ज्यांनी तुम्हाला दुखावले, कमी लेखले, आपलं म्हणून विश्वासघात केला, त्यांना सोडून पुढे चला. आणि ज्यांनी तुमच्या संकटात तुमचा हात धरला, तुमच्या चांगुलपणाचा मान ठेवला, त्यांना जवळ ठेवा. हा महिना तुमच्या जीवनातील चांगल्या वाईट लोकांचा अंतिम निवड प्रक्रियाच आहे. दोन, जग तुम्हाला कसे पाहते यापेक्षा तुम्ही स्वतःला कसे पाहता हे महत्वाचे. सिंह राशीला बाहेरचा जग नेहमी लक्षात ठेवतं, पण डिसेंबर तुम्हाला स्वतःशी प्रामाणिक राहायला लावतो. भूतकाळातील चुका आठवतील, पण त्या चुका तुम्हाला तोडण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला पुन्हा तयार करण्यासाठी आहेत. हा महिना सांगतो, तुमची किंमत तुमच्या कमकुवतपणात नाही, तर तुमच्या पुन्हा उठून उभं राहण्याच्या क्षमतेत आहे. तीन, दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश करण्यापूर्वी जीवन स्वच्छ करणे आवश्यक आहे. ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी मोठं तयार करत आहे. नवीन वर्ष तुमच्यासाठी मोठ्या संधी, नवीन लोक, नवीन मार्ग आणि मोठी उन्नती घेऊन येत आहे. पण त्याआधी आवश्यक आहे जुने ताण सोडणे, जुनी भीती सोडणे, जुने लोक सोडणे, जुने संघर्ष मिटवणे. कारण सिंह राशीने जर भार कमी केला नाही, तर नवीन संधींचे ओझे तुम्हाला दिसणारच नाही. डिसेंबर तुमचा शत्रू नाही. हा महिनाच तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या सुवर्णद्वारापर्यंत पोहोचवणारा मार्गदर्शक आहे. कर्माचा हिशोब म्हणजे शिक्षा नाही. कर्माचा हिशोब म्हणजे शुद्धीकरण. कर्माचा हिशोब म्हणजे नवीन जीवन प्राप्त करण्याची सुरुवात. या महिन्याच्या शेवटी तुम्ही स्वतःला पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल, तुम्ही बदललात.
तुमची विचारसरणी बदलली, तुमचे मन हलकं झालं, तुमची ऊर्जा शुद्ध झाली आणि तुमच्यातील सिंह पुन्हा गर्जण्यासाठी तयार झाला. शेवटचा सत्य संदेश. डिसेंबर तुम्हाला कडू सत्य दाखवतो, पण ते सत्यच तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये सर्वात उंच नेऊन जाणार आहे. हा महिना तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा महिना आहे, कारण यातून बाहेर पडताना तुम्ही जुने राहणार नाही, तुम्ही नवीन होणार आहात. जास्त जागरूक, जास्त मजबूत, जास्त शांत आणि जास्त तेजस्वी. सिंह राशीचा खरा प्रवास आता सुरू होतो आणि डिसेंबर हा त्याचा कठोर पण दयाळू द्वारपाल आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.